सीन असं आहे की ती फक्त मला मारतच असते, म्हणजे पाठीमागे लागली असते मारायचं, म्हणजे ती ताटाखालचं मांजर झालेलं आहे.
ए भाई, पप्पू शेठ पप्प्या होता, आता झालाय तो पप्पू शेठ.
हम्म.
पप्पू शेठ झालाय वाळू माफिया. सत्यादादाचा तो राईट हँड झालेला आहे. सत्यादादा जो शब्द टाकणार तो पप्पू शेठ असा झेलणार.
हो.
त्याच्यातून हे सगळं झालं. माझ्या कठीण काळात माझ्या मंजूताईनं मला मदत केलेली आहे आणि मंजूताईला सुखात ठेवणं हे सत्यादादाचं कर्तव्य आहे.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मी आज साताऱ्याला आली आणि आज निमित्त आहे आपल्या मंजूचं आणि आता आपल्यासोबत दोन छान बलमा आणि पप्पू शेठ आहेत. ते दोघंही कमाल दिसत आहेत, एनर्जेटिक आहेत, छान वाटतंय भेटून. कसे आहात तुम्ही दोघं?
एकदम मस्त, एकदम मस्त.
मस्त, एक नंबर.
मजेत आहात. मला ना आता तुम्हालाच विचारायचे पप्पू शेठांना की तुमच्या लुक बद्दल सांगा.
हा.
प्रोग्रेशन झालंय. लिप घेतले भाई, पप्पू शेठ पप्प्या होता, आता झालाय तो पप्पू शेठ.
हम्म.
हम्म.
पप्पू शेठ झालाय वाळू माफिया.
ओ,
मी कल्पनाच नव्हती केली मी पण की भाई पप्प्या चहा होता होता 3 वर्षांनी डायरेक्ट वाळू माफिया झालाय. हे सोनं, हे कपडे, पुष्पाचा लुक झालाय एकदम
हम्म.
एकदम मस्तच झालंय.
टेरर मध्ये असणार आहे एकदम धूमधडाक्यात.
हम्म.
कमाल. मी मगाशी बघितलं बेल्ट तू असं काहीतरी हलवत होतास, तिथे पण काहीतरी वेगळेपणा आहेत वाटतं तुझं.
हम्म.
हो, त्याची ही स्टाईल आहे.
ओ my God.
पैसे नाही आले की टेन्शन आलं की तो असा असतो.
<laughs> कडक.
<laughs> बलमा, तू कसा आहेस?
मस्त, एकदम छान आहे. आता मी बलमा होतो, तर आता बलमा शेठ झालेला आहे. जसा की माननीय नगरसेवक बळवंत लक्ष्मण माने झालेला आहे.
<clears throat>
3 वर्ष लिप घेतल्यामुळं मला सत्या नगरसेवक बनवला आहे आणि त्याच्यामुळं आमचा उद्योग पाणी व्यवसाय चांगला वाढलेला आहे. त्याच्यामुळे हे सोनं नाणं, हे सोन्याहून पिवळं आयुष्य चालू आहे सध्या बलमा शेठ.
सोन्याहून पिवळं अजून काहीतरी घडले तुझ्या आयुष्यात, ते तुझ्या तोंडूनच ऐकायला आवडेल मला.
हा, तर आता काय झालेलं आहे की पहिल्या सिरियलमध्ये कॉन्स्टेबल मंजू मध्ये बिना लग्नाचा बलमा होता. आता इन्स्पेक्टर मंजू मध्ये लग्न झालेलं आहे आणि ते सवी किंवा कवी हे दोघांपैकी कुणाबरोबर झालेलं आहे आणि ते कसं झालेलं आहे, कसं घडलेलं आहे हे तुम्हाला आता बघायला मिळणार.
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद, धन्यवाद.
खूप छान होऊ दे संसार, थाटू दे सुंदर संसार.
हो हो.
<laughs>
नाही, पण जेवढा आता काय आम्ही सीन करतोय त्यात सीन असं आहे की ती फक्त मला मारतच असते, म्हणजे पाठीमागे लागली असते मारायचं, म्हणजे ती ताटाखालचं मांजर झालेलं आहे जसं.
अगं बाई,
हा, अशा पद्धतीचा आमचा तो ट्रॅक आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की आनंदाचे दिवस जातील, म्हणजे लग्नाचे.
हे खूप वेगळं बोललास, आम्हाला बघायला मजा येणार आहे. हे वेगळं आहे, हे वेगळं आहे.
हा, बघायला मजा येईल. हा, हे वेगळं आहे, बघायला पण मजा लय येणार आहे त्याच्यात.
पण तू एकदम सगळं स्मगलिंग करतोय, सगळं कुठून तरी काहीतरी गफूर का आठवतंय मला, <laughs> सगळं स्मगलिंग करतोय. सो स्टार्टिंग कशी झाली तुला काही माहिती आहे का? 3 वर्षामध्ये असं काय झालं की तू स्मगलिंग करायला गेलास डिरेक्टली?
नाही, 3 वर्षामध्ये सत्यादादाचा तो राईट हँड झालेला आहे. सत्यादादा जो शब्द टाकणार तो पप्पू शेठ असा झेलणार.
हो.
त्याच्यातून हे सगळं झालं.
मग आता सत्या मंजू दोघेही वेगवेगळे झालेले आहेत. सत्याचं प्रेम आहे तिच्यावरती, स्टील मंजू त्याच्यावरती रागवली आहे. त्याचं कारण माहिती आहे का?
तेच कारण म्हणजे इन्स्पेक्टर मंजू आहे.
म्हणजे ते 29 सप्टेंबर पासून 8 वाजता बघायला सुरुवात कर.
ते सारखं म्हणला रात्री रात्री 8 वाजता सन मराठी बघायला लागला की तुम्हाला ते कळत झालं नेमकं काय घडलं होतं, का वेगळं झाले दोघं, आता परत येतील का नाही, हे तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे.
तू कोणाच्या बाजूने, सत्याच्या की मंजूच्या?
अर्थात जिथं मित्र तिथं दुसरा मित्र, म्हणजे माझा सत्य जिथं असेल तिथं मी असणार. फक्त माझी इच्छा आहे की दोघांना पुन्हा एकत्र आणण्याची, त्यासाठी माझी धडपड असणार आहे आणि मी अर्थातच सत्याबरोबर असणार आहे. म्हणजे चुकीचा जरी असला तरी तो मित्र आहे, बरोबर असला तरी मित्र आहे, त्यामुळे मित्राबरोबरच असणार मी.
मित्रासोबत. आणि तू कोणासोबत आहेस?
मी दोघांसोबतही असणार आहे. माझ्या कठीण काळात माझ्या मंजूताईनं मला मदत केलेली आहे आणि मंजूताईला सुखात ठेवणं हे सत्यादादाचं कर्तव्य आहे. त्यामुळे मी दोघांच्याही बाजूने आहे. मंजूचं सुख ते भावाचं सुख आहे.
आणि त्या सत्याचं सुख सुद्धा मित्राचं सुख आहे.
हो.
मजा आहे बाबा दोघांची. इथे फक्त हा तिच्या बाजूने. आणि जर असं झालं की काहीतरी गडबड झाली आणि तिथे दोघांमध्ये फूट पडली, तर तुम्ही दोघं काय कराल त्यांच्यासाठी?
हा, त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं सगळं काय काय करू आम्ही. म्हणजे आपलं हे सगळं सोनं विकायला लागलं तरी चालेल,
मजा आहे बुवा. बापरे.
स्क्रिप्ट मध्ये जे काही लिहून आलं असेल ते सगळं करूया,
सगळं करू आम्ही.
<laughs>
जसं लेखक लिहून देणार तसं सगळं करणार आम्ही, त्याच्या व्यतिरिक्त वेगळं काय करणार नाही आम्ही.
सगळं करूया.
पुढचा स्क्रीन प्ले काय?
ते तुम्हाला 29 तारखेनंतर बघायला मिळणार आहे.
ते 29 तारखेलाच समजेल.
पण आता इथे एवढं छान लोकेशन आहे, आधीचं लोकेशन चेंज झालेलं आहे.
हो.
इथे येऊन मजा येते की आधीच्या सेटची आठवण येते?
नाही, आधीच्या सेटची आठवण अर्थात कायमस्वरूपी येणार आयुष्यभर. म्हणजे पहिले आपलं काम जे असतं पहिले केलेलं ते पण अजून लक्षात आहे, हे ही लक्षात येणारच आहे. आणि हे सुद्धा खूप चांगलं वातावरण आहे, निवांत वातावरण, फ्रेश वातावरण आहे, तुम्ही बघितले सगळं.
हम्म.
आणि मोकळं मोकळं असं शांत निवांत मध्ये आता काम करतोय. आणि चांगल्या आनंदाची बातमी आहे की सगळे आम्ही पुन्हा एकत्रच आहोत, सगळे, एकही कॅरेक्टर यातनं मिस झालेलं नाही.
हम्म.
त्याच्यामुळे ती पुन्हा एकदा आणि सगळ्यांची आमची बट्टी खूप चांगली बसलेली आहे आणि त्यामुळे आहे तसं पुन्हा आम्ही करतोय. फक्त अजून काही कॅरेक्टर थोडे बदल झाले, चेंजेस झालेत आणि ते चेंजेस खूप भारी वाटतात करायला. जसं की मी नगरसेवक झालोय, हा पप्पू शेठ झालाय, तर ते करताना कॅरेक्टरना मजा येते, कारण त्याला पहिले कसं प्लेन कॅरेक्टर होतं. आता मी नगरसेवक झालोय तर एक सोना आलेला आहे, तो एक माज आलाय, तो ऑरा आलेला आहे, तर तो घेऊन जगताना, ते घेऊन ऍक्टिंग करताना ती मजा येते खूप, ते भारी वाटतं आता सध्या.
<clears throat> मला <clears throat> खरंच गप्पा मारायला मजा येते, पण आपल्याकडे खूप जण सुद्धा आहेत गप्पा मारायला आणि वेळेची कमतरता भासता.
हो हो,
Thank you so much. पण
येस.
Thank you.
जाता जाता तुम्ही तुमच्याच एका कॅरेक्टरमध्ये सगळ्या प्रेक्षकांना आमंत्रण द्या की बघायला नक्की या.
नमस्कार, मी मान्य नगरसेवक बळवंत लक्ष्मण माने. मी तुम्हाला भेटायला येतो 29 तारखेपासून रोज रात्री 8 वाजता. कुठं? इन्स्पेक्टर मंजू.
चला चहा घ्या, चहा. अरे यार चहा नाही, वाळू
वाळू.
वा,
आहे, वाळू आहे. वाळू घ्या, वाळू. पप्पू शेठ वाळू माफिया नक्की बघायला विसरू नका. 29 सप्टेंबर पासून रोज रात्री 8 वाजता Sun Marathi.
thank you so much.
Thank you, thank you.
धन्यवाद. Thank you.